सोलापूर कांदा मार्केटमध्ये आपण परत लाईव्ह व्हिडिओ बनवत आहोत. तर आज सोलापूर मार्केटमध्ये जी शनिवारी आवक होती, शनिवारी आवक आहे तशी आवक आजसुद्धा आहे. म्हणजे मागील 2 दिवसापासून जी आवक आहे ती सारखीच आहे, सेम आहे. 10 ते 15 गाड्यांची फरक आहे आवकमध्ये. आज 260 गाड्यांची आवक आहे. काल परवा 260, 240 अशा गाड्यांची आवक होती. आणि आज आहे मंगळवार. आज सोलापूर मार्केटमधली जी आवक 260 गाड्यांची आवक आहे. तर काल पण 250 अशा गाड्यांची आवक होती आणि कालचा बाजारभाव हा थोडा कमी दिसून आलेला आहे. शनिवारपेक्षा सोमवारचा बाजारभाव हा थोडा कमी दिसून आला होता आपल्याला, म्हणजे एक 50-100 रुपयांनी परत बाजारभाव आपल्याला कमी दिसलेला आहे. सोमवारचे बोलतोय मी. आणि शनिवारचा जो बाजारभाव होता तो चांगला होता बऱ्यापैकी, म्हणजे 1400, 1500 आणि 1600 रुपये. खलिफा यांच्या बाजारभावच्या लिलावामध्ये आपण 1500, 1400 आणि 1600 रुपये असा बाजारभाव शनिवारी दिसला होता आपल्याला. तर आता लिलावाला सुरुवात झालेला आहे, बघू शकता तुम्ही. निस्वार्थपणे आल्या आल्या तिघांनी चौघांनी लाईक केलेला आहे, त्यांना मनापासून धन्यवाद. काही व्ह्युअर्स, काही शेतकरी असतात म्हणजे जे की त्यांना योग्य सुविधा आणि योग्य माहिती भेटत आहे म्हणून त्यांनी आल्या आल्या लाईक केलेला आहे. आणि ज्यांनी लाईक केलेलं नाही आहे त्यांनासुद्धा सांगतो, विनंती आहे लाईक करून घ्या. बघूया आता इथला बाजारभाव. आपण आता NND यांचा लिलावामधला बाजारभाव बघणार आहोत, कारण NND यांच्या लाईनमध्ये जो खंडाळीचा कांदा आहे, ही हिथून जी लाईन आहे, हिथून सर्व लाईन ते 1, 2, 3, 4, 5, 6 म्हणजे 8 ते 10 वक्कल खंडाळी कांदा आहे. आपल्याला तो बाजारभाव कसा जाणार आहे ते आपल्याला बघायचं आहे. तर NNDचा बाजारभाव इथं चालू आहे. आता थोड्या वेळातच खंडाळीकडे येणार आहे, म्हणजे त्यांचा बाजारभाव कसा जाणार आहे ते आपल्याला बघायचं आहे. साहेब गजू नमस्कार. गजू यांचा कमेंट आहे, साहेब NFD खरेदी कधी चालू होणार आहे? सांगितलं मी, नाफेडची जी कांदा खरेदी आहे ती आता इतक्यामध्ये तर नाही आहे. 15 तारीखच्या अगोदर पुढच्या महिन्यामध्ये तारीख जाहीर होईल तेव्हा बघूया. बघूया आता इथला बाजारभाव बघूया. व्हिडिओ व्यवस्थित दिसतोय का बघा आणि अंदाज लावून घ्या.
सत्यवान, बघूया काय भाव जातोय. पूर्ण इथून एक 7-8 वक्कल खंडाळी कांदा आहे, कसा भाव जातोय बघूया. जयलेंदर, आज 260 गाड्यांची आवक आहे. दशरथ जाधव नमस्कार. 400 रुपये भाव चालू आहे. बघूया, बाजारभाव कमी वाटत आहे कारण कांद्यामध्ये खराबे कांदे आहेत, म्हणजे जरा काहीतरी डागेल कांदे आहेत. बघूया नेमकं बाजारभाव घसरलाय का पडलाय ते आपल्याला पुढच्या 10 मिनिटामध्ये कळूनच जाईल. ते बघा, निवड करून दाखवलेले आहेत, काही कांदे खराब कांदे दाखवलेले आहेत. 450-500 पर्यंत भाव चालू आहे.
बोलो बोलो बोलो.
विकी यांचा कमेंट आहे 1500 रुपयेपर्यंत बाजारभाव निघेल आज मार्केटमध्ये. बघू, मला तर वाटत नाही विकी, बघूया.
हाँ बोलो, 700 रुपये.
रवींद्र,
दो मिला कर दो, तीन मिला कर दो.
राम राम रवींद्र.
तुम बोलेगा सब. थोड़ा बोलो, थोड़ा बोलो.
इथली पूर्ण लाईन खंडाळीचा कांदा आहे, 7-8 वक्कल. बघूया कसा जातोय बाजारभाव. आज सोलापूर मार्केटमधला जो बातमी आहे, TV9 यांच्याकडून पण काही कॅमेरामॅन आलेले आहेत. तिथं बघू शकता तुम्ही, मागं कॅमेरा घेऊन जातोय ते माणूस.
ओ साहिल सेठ. पट में जाता ये मला 700 रुपये आहे. निमती लेना पड़ता, निमती निमती लेना पड़ता. रंगा खुश, रंगा खुश.
बरं, मला एकदा कन्फर्म करा, 240 गाड्या आहेत का 260 गाड्या आहेत? जरा बघण्यामध्ये मिस्टेक झालेला आहे आणि लाईव्ह व्हिडिओ चालू आहे, त्याच्यामुळे मी आता बाहेर जाऊ शकत नाही. तुकाराम, एकदा कन्फर्म करा, 240 का 260 गाड्यांची आवक आहेत? राजेंद्र नमस्कार.
चल रे राम जरा, चल रे.
NND यांच्या लाईनमध्ये पूर्ण आता पुढचे 5 ते 6 7 वक्कल खंडाळीचा कांदा आहे. कसा जाणार आहे आपल्याला बघायचं आहे. पुढच्या 10 मिनिटामध्ये आजचा बाजारभाव कळून जाईल आपल्याला. आणि आज सोलापूर मार्केटमध्ये जी TV9ची जी न्यूज बातमी आहे त्यांनी पण काहीतरी कव्हर करायला आलेलं आहे. मी कॅमेरा झूम करून दाखवतो, तुम्ही बघू शकता. ओके, हा कांदा
कांदा होता.
कोणता 750 का 700 खराब आहे ते पण. तर आता इथं खंडाळी कांदा आहे, बघूया कसा बाजारभाव जाणार आहे. मोठी वक्कल आहे, 159 पिशवीचं वक्कल आहे. मी त्याच वक्कलवर थांबलेला आहे. बघू शकता तुम्ही, भरपूर मोठी वक्कल आहे. काय बाजारभाव जाते बघूया. परिस्थिती आज कांदा बाजारभाव कशी आहे. आणि तुम्हाला तो कॅमेरामॅन दिसतोय का बघा, तुकाराम यांचा कमेंट आहे, त्यांचा माल आणलाय खलिफा यांच्या इथं. बर, पुढच्या 5-10 मिनिटामध्ये सर्वांनी व्हिडिओ बघून घ्या. आज कांदा बाजारभावाची परिस्थिती काय जाणार आहे ते आपल्याला कळेलच.
कमेंटमध्ये म्हटलं जातं की फक्त निगा दाखवा, जास्त बोलू जाऊ नका. त्यासाठी आपण जास्त बोलणार नाही.
बघूया, मोठे कांदे नाही, कांदे खराब निघालेले आहेत काही कांदे. नेमकं काय प्रॉब्लेम आहे बघूया. फकडी कांदा बहुतेक निघालेला आहे ह्याच्यामध्ये, निवड चुकलेली आहे. परत चांगली पिशवी पडलेली आहे, खराब कांदे निघालेले आहेत. आज सोलापूर मार्केटमधला बाजारभाव कसा राहणार आहे ते पुढच्या 5-10 मिनिटामध्ये कळेलच तुम्हाला.
ये थोड़ा ज्यादा पानी लगो ना. हाँ बोलो, 500, 600, 700. है क्या माल? 700 रुपये.
750 रुपये, 750, 775 रुपये, 775.
750 रुपयेपर्यंत भाव आहे. 750च्या वर जाणार आहे. बघूया काय जातोय, कसा जातोय.
775 रुपये. हाँ मामू के बराबर, मामू के बराबर, हाँ मामू के बराबर. क्या करते हैं, लेकिन आपका माल नहीं है ये। 800 रुपये, 800 रुपये.
बाबू के 800 पक्के हुए, आगे बोलो. BMB BMB.
Okay, थोडा वेळ थांबा, 1-2 मिनिटं, नेटवर्कचा इश्यू असू शकतो. विकी, आवाज आता येतोय का माझा? तर तुमची जरा मोठ्याने बोला, आवाज येत नाही.
हाँ बोले, क्या बोले, क्या बोले?
रवींद्र, ओके, बघूया. लिलाव चालू असताना मी बोलत नाही. लिलाव थांबला तर मग मी जरा तुम्हाला मार्गदर्शन करतोय, त्याच्यामुळं थांबत असतोय. जरा कॅमेरा पुसून घेतो एक मिनिट.
आओ जी बीएमडी.
जरा मोबाईल साधा आहे आपला.
माल देखो, माल का रंग रूप रुबाब देखो. हाँ.
ओके, ठीक आहे, 2 मिनटं थांबा. इथला लिलाव झाल्यावर जरा बाजूला जाऊया, तिथं नेटवर्क येईल व्यवस्थित. बघूया हा कांदा कसा जातोय.
ओ ठहरो सर. हाँ, 1500 रुपये.
बर, लाईक करून घ्या.
1650, 1700 रुपये.
आएगा की आएगा.
हाँ, तेजी आ गई, तेजी आ गई. ए, साइड. कैमरे वाला क्या है? वो आ जाइए साइड से उमर भाई.
रवींद्र, मोबाईल बी साधा आहे, कॅमेरा बी साधा आहे, काय करणार राव.
नहीं, बोलो बोलो बोलो.
कलीम यांचा कमेंट आहे, आवक किती आहे? एक मिनिट थांबा, बघतो. कलीम, 200 गाड्यांची आवक आहे. खूप छान माहिती. मगाशी सांगितलं होतं कोणीतरी कमेंट करा, मला बाहेर जाऊन बघावं लागेल म्हणून, हा. तर कोणी कमेंट केलेलं नाहीये. आता आठवण ठेवा, 260 गाड्यांची आवक आहे.
पुढील 5 मिनिटामध्ये खंडाळी कांद्याच्या लाईनमध्ये आपण आता सध्याला आलेला आहे आणि पुढील 5 मिनिटामध्ये काय बाजारभाव जाणार आहे याची माहिती आपण घेऊया. इथं मालक आहेत, ह्यांचा कांदा आहे, हे खंडाळी गावचे शेतकरी आहेत, त्यांच्याशी मागाशी चर्चा झालं होतं. काय बाजारभाव जाणार आहे बघूया. खंडाळी म्हणजे खंडाळीमधून गरवा आहे असं त्यांचं सांगणं आहे. गरवा कांदा आहे पण खंडाळी गावचा आहे. तर मालक इथं समोरच आहेत आपल्या, बघूया काय बाजारभाव जातो. NND 650 रुपये गेलेला आहे. बघूया पुढचा कांदा.
हाँ बोलो क्या बोले? 300, 400, 500, 550, 600, जाने का 600, 600, 6.5, 6.75, 700 बोलो भाई, जाने का 700, 700, जाने का 700, दोनों फाटो बोलो।
दिनकर सांगतोय भाव 700 रुपीज जात आहे, 700 रुपये.
हाँ बोलो 7.25, 7.25, 7.5,
तर बघू शकता 750 रुपये असा कांदा गेलेला आहे. म्हणजे आज बहुतेक कांदा बाजारभाव हा थोडं घसरण झाल्यासारखा वाटतोय. बघूया, खंडाळे गावचा कांदा आहे. सकाळी आल्यावर शेतकरी भेटले होते, आपले व्ह्युअर्स आहेत, आपले चॅनलचे सबस्क्रायबर आहेत, शेतकरी भेटलेले आहेत, त्यांच्यासोबत बोलणं झालेलं आहे. म्हणजे बोललो होतो असंच की आपला हाय हॅलो केलेला आहे. खंडाळे गावचे आहेत आणि तो कांदा कसा जातोय तो बघायचा आपल्याला.
अरे वो चालू है, होटल चालू है, वो शुएब चालू है, चालू है होटल, वहां बैठ को मशवरा करो।
70 लोक लाईक केलेले आहेत. सर्वांना विनंती आहे 100 लाईक पर्यंत घेऊन चला.
7.25, 7.5,
700 750 रुपयेपर्यंत भाव गेलेला आहे.
800,
आवाज येतोय का सांगा. 800 850 भाव चालू आहे.
9 रुपये बोले, 9.25 बोले,
बाळासाहेब यांचा कमेंट आहे, शिर्डीला येथे गेलेले आहेत. ठीक आहे,
975, 1000, 25, 1025 रुपये बोला, 1025 रुपये बोला,
ठीक आहे. 1025 रुपये असा भाव गेलेला आहे. म्हणजे आज सोलापूर मार्केटमधला जो बाजारभाव आहे तो आपल्याला कालच्या तुलनेत कमी दिसतोय, शनिवारच्या तुलनेत कमी दिसतोय.
800, 8.25, 8.5, 8.75, 8.75, 9.25, 9.25, सही शेड करो।
925 रुपये असा भाव गेलेला आहे, 925 रुपये. सर्व हे खंडाळी गावचा कांदा आहे. बघूया कसं जातोय पुढचा कांदा.
तुला काय पाहिजे? अरे हाँ, बोलो, क्या बोले? 100, 200, 300, 3.25, 3.5, 3.75, 4, 500, 650 रशीद बाबू करो.
बघूया पुढचा कांदा बघूया. मोठा कांदा आहे, हायेस्ट कांदा.
600, 6.25, 6.5, 7.5, 7.75, 8, 8, 8.5, 8.5, 8.75, 8.75, 900, 900, 10, 10, 910, 910, 910, 910, 910, 910, 910, 910 करो, गिनती करो.
ओके, 910 रुपये. म्हणजे आज सोलापूर मार्केटमधला जो बाजारभाव आहे तो 1100 रुपयाच्या वर आतापर्यंत तर बघितलेला नाही आहे, अजून दिसून आलेला नाही आहे. 1000 रुपये, 1025 रुपयापर्यंत बाजारभाव दिसून आलेला आहे. म्हणजे आजची जी बाजारभावाची परिस्थिती आहे ती कालच्यापेक्षा खराब आहे, शनिवारपेक्षा खराब आहे. शनिवारी आपला बाजारभाव चांगला होता, व्यवस्थित होता. 1400-1200 रुपयापर्यंत गेला होता, 1400-1500 रुपयापर्यंत होता शनिवारचा बाजारभाव. पण आजचा जो कांदा बाजारभाव आहे तो 1000 रुपयापर्यंत दिसून येतोय. म्हणजे आज सोलापूर कांदा मार्केटमधला बाजारभाव तो आपल्याला कमी दिसून येत आहे. आवक तेवढीच आहे, 250 260 गाड्यांची आवक आहे. ती मागचे 3 दिवस झालं जी आवक आहे ती 250च्या जवळपासच आहे. तर आता आपण खलिफा यांच्या लिलावाकडं जाणार आहोत. पुढच्या 2 मिनिटामध्ये खलिफा यांचा लिलाव बघूया. नेटवर्क येईल जाईल, जरा 2 मिनिटं थांबा. आपण 2 नंबरच्या गाळ्याला मागच्या कोपऱ्यात जात आहोत. खलिफा यांचा लिलाव सुरू असेल तिथे. ज्यांनी लाईक केलेलं नाही आहे त्यांनी लाईक करून घ्या आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. दररोज आपण 10 ते 10:15पर्यंत सोलापूर जिल्ह्यातून कांदा बाजारभाव हा लाईव्हच्या माध्यमातून दाखवत असतो. तर पहिला एक 2 मिनटं थांबा, खलिफा यांचा लिलाव इकडे येणार आहे. इकडचे कांदे बघूया.
ओके, इकडचा लिलाव अजून झालेला नाही आहे. नेटवर्क येतोय का बघा. आता आपण शेडच्या बाहेर आलेला आहे. व्हिडिओ व्यवस्थित दिसेल तुम्हाला. नेटवर्क आता चांगला येईल, पण मला कमेंट वाचता येणार नाही. मी बाहेर उन्हामध्ये आलेलो आहे. तर 1000 रुपयेपर्यंत एक नंबर कांदा बघण्यात आलेला आहे. 1000च्या पुढं तर अजून दिसलेला नाही आहे.
अरे 700 रुपये, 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 700 रुपये चल रहा है सेटा। हाँ भले 400 रुपये, 400 रुपये लिखो आठ बजे।
हाँ, ऐसी खाली क्वालिटी वाला है ऐसी.
राज यांचा कमेंट आहे, हायस्ट कितीपर्यंत गेला आहे आतापर्यंत? लिलाव सुरुवात होऊन अर्धा तास जवळपास झालेला आहे. राज, 1000 रुपयेपर्यंत बाजारभाव बघितलेलो आहे.
सरका सरका बाजूला काय बेटा, नीचे गेला. कोण है मालक? कोण है
वो मालदारी कोण आहे?
मालक? कोण है बाबा मालक?
शेतकरी याचं कोण आहे?
मालक कोण है?
<laughs>
वो मालक कोण आहे? हो, माल कोणाचा माल?
नाही, कुठं काय माहित नाही.
भले 700 रुपये, 750, 800 रुपये लिखो अहमद.
बघू शकता तुम्ही,
लाल कांदा
700 रुपये लिखो आठ बजे.
मिक्स कांदा आहे, सिंगल पत्ती आहे आणि पिवळा डागेल पडलेला कांदा आहे. जरा
बोले 1000 रुपये, 50 रुपये, 1100 रुपये लिखो मुझको.
पुढचा कांदा बघूया कसा जातोय. बघू शकता तुम्ही, 1100 रुपये प्रति क्विंटल कांदा गेलेला आहे. खलिफा यांच्या लिलावामध्ये आपण सध्याला लाईव्ह व्हिडिओ बघत आहोत. हा लाल कलरचा कांदा आहे, 1100 रुपये गेलेला आहे सध्याला. कांदा व्यवस्थित दिसतोय का बघा.
200 रुपये, 250 रुपये लिखो मुझको. हाँ भाई, चार जी देखो माले
हा, माल भारी, माल भारी, माल भारी, माल भारी.
बघूया, हा कांदा बहुतेक 1100-1200 पर्यंत जाईल.
नीचे ला, नीचे ला बेटा, नीचे ला, नीचे ला. मालक कोण है? मालक है इसका दोबारा. बोले 1000 रुपये, 1050 रुपये, 1050 रुपये देखो छोटा, 1050 रुपये, 1050 रुपये, 1050 रुपये, 1050 रुपये देखो शादी.
इमरान भाई देख रहे, इमरान भाई देख रहे.
एक माल बहुत बढ़िया है, जल्दी माल अच्छा.
बराबर करो मुझे भैया को, मुझे भैया को बराबर करो.
1050 रुपये बेटा.
बराबर बराबर बराबर.
काय आरवी 1050 रुपये.
लहान मोठे कांदे मिक्स आहेत. 1050 रुपये बाजारभाव चालू आहे. बघूया कुठंपर्यंत जातोय. निवड व्यवस्थित झालेली नाही आहे. लहान मोठे कांदे मिक्स आहेत. सरासरी कांदा 3 नंबर कांदा, 1 नंबर कांदा मिक्स आहे. 1050 रुपये भाव चालू आहे.
1050 रुपये, 1050 रुपये, 1050 रुपये किसके? 1050.
ओके, तर फायनली 1050 रुपयेपर्यंतचा असा भाव भेटलेला आहे या कांद्याला. तर बघू शकता तुम्ही, कांदे लहान मोठे मिक्स आहेत. हे बघा, लहान कांदे आहेत लहान, आणि त्याच्या बाजूलाच मोठे कांदे पण पडलेले आहेत. लाईक करून घ्या, 150 लाईकपर्यंत घेऊन चला, विनंती आहे सर्वांना. आणि सोलापूर जिल्ह्यातून तुम्ही हा लाईव्ह व्हिडिओ बघत आहात. खलिफा यांचा बाजारभाव आपण आता सध्याला बघत आहोत. आवाज व्यवस्थित येतोय का सांगा.
बोले 800 रुपये, 800 850, 900 रुपये लिखो मेरा.
1 एप्रिलची वाट पाहिली, शेतकऱ्यांनी पाहिली.
900 रुपये बाजारभाव गेलेला आहे. बघूया त्याच्या पुढचा भाव.
बोले 900 रुपये, 900 रुपये, 900 रुपये, 900, 950 रुपये, 950 रुपये लिखो यार भी. बोले 700, 750, 800 रुपये लिखो यार भी.
लाईव्ह दिसतंय.
हा कोणता आहे?
बोले 100 रुपये, 100 रुपये लिखो अफरोज.
हा माझाच आहे.
हा.
600, 600, 600 लिखो मुझो. बोले 200, 250 रुपये, 300 लिखो अमर.
ओके, भरपूर ऊन पडलेलं आहे. आता इकडचा कांद्याला लिलाव होणार आहे. खलिफा यांचा कांदा बाजारभाव आपण बघत आहोत. आतापर्यंत सोलापूर मार्केटमधला जो बाजारभाव आहे तो 1050 ते 1100 रुपयेपर्यंत हायेस्ट कांदा बघण्यात आलेला आहे. 1-2 वक्कल 10.5 ते 1100 रुपयेपर्यंत गेलेले आहेत. खलिफा यांचा लिलाव चालू आहे. आज सोलापूर मार्केटमध्ये 260 गाड्यांची आवक आहे. विकी शिंदे यांचा कमेंट आहे, मुटुडूर कडप्पा, आंध्र प्रदेश. आंध्रामध्ये 15-16 रुपये बाजारभाव आहे. ओके, आंध्रामध्ये 15 ते 1600 रुपये असा एक नंबर बाजारभाव आहे असा विकी यांनी कमेंट केलेला आहे. बघूया इथला बाजारभाव काय जातोय. हा खलिफा यांचा लिलाव आता इकडे पुढे येणारच आहे. तिकडे भरपूर ऊन आहे, तरी पण मी इथून तुम्हाला सांगतो, 2 मिनटं थांबा. 800 रुपये असा भाव गेलेला आहे त्या कांद्याचा. ओके, इकडं नंतर नाही येणार आहेत ते.
तर शेतकरी मित्रांनो, आजचा बाजारभाव तर शेतकरी मित्रांनो, आजचा बाजारभाव 1200च्या वर बघितलेलो नाही आहे मी. तर मी जोपर्यंत आहे तोपर्यंत 1150 रुपयेपर्यंत लिलाव बघितलेला आहे. आता व्हिडिओला थांबवणार आहे. आजचा बाजारभाव 1100 1200 हायेस्ट आहे, 1200च्या वर नाही आहे आणि सरासरी बाजारभाव हा 900 ते 1000 रुपयेपर्यंत आहे.
चालू आहे.
हा.